श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी हो, Sanatan Saar या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati Marathi अध्याय 7वा, चंड व मुंड यांचा वध. ऋषी सांगू लागले, दैत्यराजाच्या आज्ञेप्रमाणे चंड व मुंड यांच्या नेतृत्वाखाली चतुरंग सेनेने युद्धासाठी कूच केले. तिथे गेले तेव्हा त्यांनी त्या हसतमुख अशी देवी त्या पर्वतराजाच्या शिखरावर सिंहावर बसलेली अशी पाहिली. लगेच त्यांनी शस्त्रास्त्रे उपसली, तलवारी परजल्या, धनुष्य ताणली आणि तिच्यावर चाल करून गेले. त्यावेळी अंबिका त्या शत्रूंवर संतापली आणि रागाच्या भरात तिचा चेहरा काळा निळा पडला. रागाने भुवया वाकड्या झाल्या आणि तिच्या भव्य कपाळातून विकट स्वरूपाची व तलवार आणि फास हाती घेतलेली अशी काली उत्पन्न झाली. तिच्या हातात खाटेच्या पायासारखे एक हत्यार होते. गळ्यात मनुष्यांच्या मुंडक्यांचा हार, कमरेभोवती वाघाचे कातडे गुंडाळलेले, अत्यंत किडकिडीत आणि भीतीदायक स्वरूपाची, फताड्या ओठांची, जीभ बाहेर लोंबत असल्यामुळे दिसण्यात क्रूर अशी, डोळे खोल गेलेले व तांबारलेले असून आरोळ्यांनी दिशा हादरविणारी अशी ती देवी राक्षसांचा फडशा पाडीत त्या शत्रू सैन्यात घुसली आणि तिने जे दिसेल ते उचलून खाण्यास प्रारंभ केला. हत्तींच्या दोन्ही बाजूचे वीर, अंकुशधारी माहूत, अंबारीतला योद्धा यांच्यासकट सर्वांना एका हाताने उचलून ती तोंडात टाकू लागली. त्याचप्रमाणे सारथी, योद्धे व रथ यांच्यासहित सर्वांना तोंडात टाकून क्रूरपणे करा करा दाताने चावत सुटली. कुणाला केस पकडून, कुणाची मान पकडून, कुणाला पायांनी तुडवून, तर कुणाला छातीवर मारून ठार करीत सुटली. तसेच राक्षसांची शस्त्रे, मोठाली अस्त्रे तोंडात टाकून रागाने दातांनी त्यांचा भुगा केला. महाबलिष्ठ अशा त्या दुष्ट राक्षसांचे ते सगळे सैन्य गिळून व वार करून तसेच तलवारीने खाटेच्या पायांनी मारले. अनेक जण तिच्या दातात सापडून मेले. असा हा सर्व प्रकार पाहून चंड त्या अत्यंत उग्र भीषण अशा कालीच्या अंगावर धावला. वटारलेल्या डोळ्यांच्या त्या देवीला त्या महान राक्षसाने बाणांनी झाकून टाकले. मुंडाने ही हजारो चक्रे तिच्यावर फेकली. देवीने तोंड उघडताच ती चक्रे आत जाते वेळी असा भास झाला की जणू हजारो सूर्य ढगात घुसत आहे की काय. तेव्हा त्या अकराळ विक्राळ चेहऱ्याच्या व तेजस्वी दातांमुळे नुसते पाहणेही अशक्य अशा भयंकर आवाजाच्या देवीने रागाने मोठे गडगडाटी हास्य केले आणि हातात भली मोठी तलवार घेऊन ती देवी हम असा आवाज करून चंडावर धावली आणि त्याचे केस पकडून एकदम त्याचे मुंडके एकाच घावात छाटून टाकले. चंडाला पडलेला पाहून मुंड वेगाने तिच्यावर धावून गेला, परंतु तिने एका झटक्यात तलवारीने त्याचेही मस्तक छाटले व तो खाली कोसळला. चंड व मुंड मरून पडलेले पाहून उरले सुरले सर्व सैन्य भीतीने दिशा मिळेल तिकडे सैरा वैरा पळत सुटले. मग त्या चंड व मुंड यांची मुंडकी घेऊन काली देवीपाशी गेली.
आणि खदखदा हसून गर्जना करीत बोलली, या लढाईच्या यज्ञात हे चंड व मुंड असे दोन मोठे पशु मी तुझला बळी दिले आहे. आता शुंभ आणि निशुंभ यांना तू मारशीलच. ऋषी म्हणाले, त्या कालीने आणलेली चंड व मुंड या दैत्यांची मस्तके बघून ती कल्याणी चंडिका कालीला म्हणाली, ज्या अर्थी तू ज्या प्रकारे चंड व मुंडाला इथे घेऊन आलीस त्या अर्थी सर्व लोकात तुझे नाव चामुंडा या नावाने तू ओळखली जाशील. असा हा देवी महात्म्यातील 7वा अध्याय आहे. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.